हे बोल धरती जयकारा, गगन है सारा गूंजा रे. जग में लहराया न्यारा ध्वज है हमारा ऊंचा रे.
हम वो योद्धा वो निडर, हम जो भी दिशा में जाए.
सारे पथ चरण छुए और पर्वत शीस नवाए.
रास्ते से हट जाए नदियां हो के हवाएं.
हम हैं जियाले जीतने को हम रण में उतरते हैं. हम सूरज हैं अंत हम ही रातों का करते हैं.
नमस्कार मित्रांनो, तर मी आज तुम्हाला घेऊन आलो पेशवामध्ये आणि आपल्याला एका फॉलोअर्सने सांगितलेलं आहे की तुम्ही पेशवामधली आमरसपुरी एकदा ट्राय करा म्हणून, त्यासाठी आपण आलो आहे. तर ही बघू शकता पुरी किती मोठ्या वेळ आहेत आणि आमरस बघून तोंडाला पाणी सुटतंय मित्रांनो. तर चला आपण टेस्ट करून बघूया कसं लागतंय. तर मित्रांनो, खूप चविष्ट आहे हे डिश, तर तुम्ही एकदा नक्की विजिट करा. पुण्यामध्ये एफसी रोडला आहे आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.